औसा नगर परिषदेसाठी होऊ घातलेल्या या प्रचार सभेच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले, तुम्हा आम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या औसा विधानसभेचे माजी आमदार, या राज्याचे माजी मंत्री, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, या समारंभाला उपस्थित असलेले आपल्या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, निलंग्याचे आमदार आदरणीय संभाजीराव भैया पाटील साहेब, लातूर ग्रामीणचे आमदार, औशातले बरेच लोक म्हणाल ते रमेश अप्पाला एक बार औशाला बोलवा, औशाला बोलवा. ज्यांनी भल्या भल्याला पाणी पाजलंय ते आदरणीय रमेश अप्पा कराड साहेब. या औसा शहरासाठी नाही, औसा विधानसभेसाठी नाही, तर महाराष्ट्र राज्यासाठी मिनी मुख्यमंत्री म्हणून लाभले आदरणीय अभिमन्यू पवार साहेब. पत्रकारांना प्रश्न पडला होता, मला 10 वेळेस विचारले, साहेब अभिमन्यू पवार साहेबांचे प्रचार करत असताना तुम्ही मंत्र्यासाठी मतं मागितलेत, पण मिनी मुख्यमंत्री केले का नाही पत्रकार महोदय? हा, आणि अशा मिनी मुख्यमंत्री महोदयाच्या नेतृत्वाखाली औसा नगरपालिकेची निवडणूक आपण लढतोय. किरण आप्पा, आपण उमेदवाराचा परिचय करून देत असताना सगळ्याच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य सांगून जात होतं, हे सगळे उमेदवार लोकप्रिय आहेत, नगराध्यक्षासहित. आणि या स्टेजवर 4 माजी नगराध्यक्ष बसलेत, 4. ह्या चौघानंच जर ठरवलं तर 17 काबर किरण आप्पा, 21च्या 21 आपले निवडून आले पाहिजेत. मग त्यानं म्हणतो ना 21 आणतो म्हणून. हा, आणि म्हणून ही निवडणूक जरा वेळ कमी आहे. माझं आदरणीय भैयाचं बोलणं झालं, मॅन ऑफ the match आदरणीय पवार साहेबाला खेळायचं आहे, म्हणून मला वेळ थोडा कमी आहे महोदय. पण मी सगळ्याला विनंती करणारा व्यासपीठासह भारतीय जनता पार्टीचे तुम्ही 46 जणांवर आणि शिवसेनेचे आम्ही 3 उमेदवार आणि 2 जण आहोत, बंडू आणि मी. म्हणून थोडासा वेळ थोडा वाढवून घेतो आपल्या परवानगीनं. आणि म्हणून एक उदाहरण मी आपल्याला सांगणार आहे. संभाजीनगरला नगराध्यक्षाचं एक संमेलन भरलं होतं आणि त्या संमेलनामध्ये मराठवाड्यातले जेवढे नगराध्यक्ष आहेत त्या नगराध्यक्षांना आपलं आपलं विजन तिथं ठेवायचं होतं, मी काय केलंय, मी काय करणार आहे. यामध्ये केजचा एक नगराध्यक्ष आणि औशाचा एक नगराध्यक्ष तिथं गेला होता. संमेलन संपलं, हे 2 नगराध्यक्ष एका गाडीत आले.
केजच्या नगराध्यक्षानं म्हटला औशाच्या नगराध्यक्षाला, जरा जाता जाता माझ्या घरी चहा घेऊन जाऊ. हा नगराध्यक्ष तयार झाला, चहाला गेला. चहाला गेल्यावर तिथल्या केजच्या नगराध्यक्षानं चांदीच्या ताटात ह्याला जेवायला दिलं. सगळा सजलेला महल दाखवला, त्याच्या गाड्या श्रीमंती दाखवली. औशाचं त्याच्यापेक्षा चाबरं होतं. त्यानं म्हणलं जरा माझ्याकडे बी या. आणि येताना सांगितलं, येताना तुळजापूर मोडवून तुम्हाला माझ्या घराकडे यावं लागते. आणि येताना दोन्ही बाजूला विचारत या, औशाच्या नगराध्यक्षाचं घर कुठं, तो लोक तुम्हाला सांगतील. केजचं नगराध्यक्ष आलं, मोडवून मध्ये वळलं. वळल्यावर विचारलं, अरे इथल्या नगराध्यक्षाचं घर ह्या रोडला कुठं आहे? त्यानं म्हणलं रोडच्या उजव्या डाव्या पूर्व पश्चिम बाजूला जेवढं काही दिसतंय त्याचंच आहे सगळं. केजच्या नगराध्यक्षाला ह्यानं विचारलं होतं किंवा तुमची एवढी श्रीमंती कशी काय? केजच्या नगराध्यक्षानं सांगितलं, ही माझी श्रीमंती कशावर आहे माहिती आहे का? म्हणला, फक्त ह्या रस्त्यात त्या रस्त्यात त्या बांधकामात मी 10-15% घेतो तो त्याच्यात एवढं झालंय म्हणलं. ह्यानं त्याच्यापेक्षा चाबर, ह्यानं ह्याला घरी बोलवलं. त्या केजच्या नगराध्यक्षाची गाडी डायरेक्ट ह्याच्या बंगल्याच्या वर नेलं. घरात उतरल्यावर पाळलेले कुत्रे घोडे गाड्या सगळं दाखवलं. वरच्या मजल्यावर नेलं. केजच्या नगराध्यक्षानं विचारलं, एवढे कस काय माया जमिवलात? त्यांना म्हणलं इकडे औशाच्या नगराध्यक्षानं बरं का, ह्या चाबऱ्या नगराध्यक्षानं त्यानं म्हणलं इकडे. घरावर उभा केलं. किरणाप्पानं सांगितल्यासारखं सांगितलं, तलावाच्या बाजूला स्विमिंग पूल दिसतोय का नाही? मोठा स्विमिंग पूल 4 कोटीचा आहे म्हणलं ते स्विमिंग पूल. ह्यानं म्हणलं काही दिसतच नाही. अरे ते दिसत नाही म्हणून तर हे उभा केला म्हणलं सगळं. तू 15% केलास, मी 100% केला. आणि म्हणून ह्या खोट्या डॉक्टरचं पोस्टमार्टम करण्यासाठी ओरिजिनल डॉक्टर ज्योतिताई बनसोडेला आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांनी आशीर्वाद देऊन उभं केलेला आहे. होय, खऱ्या अर्थाने या शहराचा चेहरा मोहरा जर बदलायचा असेल, जातीपातीच्या भिंती तोडायच्या असतील तर निश्चित स्वरूपानं अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये ज्योतिताई बनसोडे यांना नगराध्यक्ष करणं अत्यंत गरजेचं आहे. करणार की नाही सांगा, करणार की नाही? आणि हा आवाज कुठे गेला पाहिजे? लातूरापर्यंत गेला पाहिजे. आणि जर आवाज लातूरापर्यंत जायचा असेल तर कॅमेरामॅनला मी आपल्याला विनंती करतोय, आपल्या गळ्यातल्या गमजे सगळे काढा, हातात घ्या बर, घ्या सगळेजण आता जरा हातात घ्या, माय माऊल्या सहित हातात घ्या आणि सांगा, अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली औशात परिवर्तन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. फिरवा गमजे.
आता मला सांगा, हाय का हिंमत कुणाची? कशाचे 23 आणि 21 आलेत? तुझं डिपॉझिट वाचते का बघ आता. साहेब, एकदा मी रमेश आप्पा माझ्या शेताकडे गेलतो. पाटील साहेब, आप्पा म्हणले, शिवाजीराव तेरणा नदीचं तुमचं बरंच ऐकलं, चला जरा शेताकडे जाऊ. माझ्या शेताच्या कडनं चाललो होतो आणि शेताच्या कडनं जात असताना आम्ही दोघं माझ्या ऊसाच्या कडनं चाललो होतो. एक लहुरू पकडणारा शिकारी तिथं आलं होतं आणि त्या लहुरू पकडणाऱ्यानं काय केलं, आपलं पेटीन जाळं काढलं, ऊसाच्या कडेला ठेवलं, त्याच्यातले 3-4 लहुरू बाजूला सोडलं. त्या लहुरानं टुकटुक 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 आवाज केल्यावर ऊसातले सगळे लहुरू बाहेर आले. पण शिकारी चाबर होतं, पाळल्याले लहुरू बाहेर काढलं, आवाज करून मधले बाहेर बोलवलं, बाहेर आल्याबरोबर सगळ्याला पिंजऱ्यात टाकलं, सगळ्याची कत्तल केलं, पाळल्याले मात्र आपल्याला पेटाऱ्यात घातलं आणि सगळ्या लहुराला शिकार केलं. असं जातीच्या नावावर हे अजगर, औसा शहरातलं अजगर सगळा औसा शहर भकास करायला निघालाय, भस्मसात करायला निघालाय. म्हणून ह्या अजगराची शिकार करण्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाईच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला मी नम्रपणे आव्हान करतोय. होय, ही क्रांती आपल्याला औशात घडवायचं आहे, घडवण्यासाठी आपण सज्ज आहात, राहाल आणि इथला विजय खेचून आणाल ही अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.